छत्रपती संभाजी महाराजांची वीरगाथा भाग तीन बलिदान आणि अमरता. संभाजी महाराजांनी सात वर्षे अखंड संघर्ष केला आणि मुघलांना सतत पराभूत केले. औरंगजेबासाठी ते एक मोठा डोकेदुखी ठरले होते. त्यांना हरवण्यासाठी मुघलांनी अनेक कट रचले, पण संभाजी महाराज आपल्या शौर्याने प्रत्येक संकटावर मात करत राहिले. विश्वासघातामुळे कैद. फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराज रायगडाजवळ संगमेश्वर येथे गुप्त रणनीती ठरवत असताना गणोजी शिर्के या स्वराज्यातील विश्वासघातकी सरदाराने मुघलांना गुप्त माहिती पुरवली. मुघल सरदार मुफ्फरखान आणि ताकतखान यांनी मोठा फौजफाटा पाठवून संभाजी महाराजांना आणि त्यांच्या विश्वासू कवी कलश यांना पकडले. औरंगजेबाच्या दरबारातील अपमान. संभाजी महाराजांना अहमदनगर येथे औरंगजेबाच्या दरबारात आणण्यात आले. त्यांच्यावर इस्लाम स्वीकारण्याचा दबाव टाकण्यात आला, पण त्यांनी स्पष्ट शब्दांत नकार दिला. त्यांनी औरंगजेबाला उद्देशून सांगितले, मी मराठ्यांचा राजा आहे. आमचे धर्म आणि स्वराज्य आम्हाला प्राणापेक्षा प्रिय आहेत. संभाजी महाराजांचा हा निडरपणा पाहून औरंगजेब संतापला आणि त्यांना अमानुष छळ देण्याचे आदेश दिले. क्रूर अत्याचार आणि वीरमरण. एक मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना अमानुष छळ देण्यात आला. त्यांचे डोळे काढले, नखे ओढली, त्वचा सोलली, पण तरीही त्यांनी हर हर महादेवच्या घोषणा देत शत्रूंपुढे न झुकण्याचा निर्धार केला. अखेरीस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांना हत्या करून शहीद करण्यात आले. संभाजी महाराजांचे अमरत्व. संभाजी महाराजांचा त्याग व्यर्थ गेला नाही. त्यांच्या बलिदानामुळे संपूर्ण मराठा साम्राज्यात औरंगजेबाविरुद्ध चीड निर्माण झाली आणि पुढे मराठ्यांनी मुघलांचा पूर्ण पराभव केला. शिक्षा. संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धे नव्हे, तर स्वराज्य आणि धर्मासाठी बलिदान देणारे अमरवीर होते.